नमस्कार. आज आपण बोलतो आहोत एका पुस्तकाच्या निमित्ताने. पुस्तक आहे संजय सोनवणींचंच, डॉक्टर संजय सोनवणींचंच. त्यांच्या या सलग तिसऱ्या पुस्तकावर मी बोलतो आहे. याचा अर्थ हा लेखक समकालीन संदर्भात हा अभ्यासक, प्राच्यविद्येचा संशोधक किती महत्त्वाचा लेखन त्याचं असलं पाहिजे हे आपल्या लक्षात येईल. याच्या आधी मराठीच्या विकासात जैनांचं योगदान या त्यांच्या एका छोटेखानी पुस्तकावर बोललो होतो. त्यानंतर नुकतंच भाषांचा उगम याच्यावर बोललो होतो. आणि आता त्यांचं मूळ इंग्रजीतलंच, म्हणजे इंग्रजीतच असलेलं Origins of the Caste System हा जो साधारण एक 3-4, 3 एक वर्षापूर्वीचा ग्रंथ आहे त्याच्यावर बोलतो आहे. या सगळ्या पुस्तकांचं एकमेकांशी फार जवळचं नातं आहे. म्हणजे भाषांचा उगम, Origin of the Caste System किंवा त्याच्या आधीचं एकूण मराठीच्या विकासातलं जे काही योगदान असेल. कारण भाषा, साहित्य, संस्कृती, मानववंशशास्त्र, इतिहास, तत्त्वज्ञान, धर्म या खूप परस्पर संबद्ध बाबी आहेत. या एकाच संस्कृतीच्या भाग आहेत सगळ्या, एका संस्कृतीच्या सगळ्या उपसंस्कृती आहेत. दुर्दैवाने झालं असं आहे माध्यमाच्या युगामध्ये गेल्या 60, 70, 100 वर्षात, त्यातही आपल्याकडे या गेल्या 30-40 वर्षात सर्वाधिक अधिक, की आपला मूळ ग्रंथांशी, वाचनाशी, धर्माशी जे जे काही मूळ असेल, महत्त्वाचं असेल, गांभीर्यपूर्वक असेल, त्याशी तुटला संबंध. आणि जे जे उत्सवी असेल, गर्दीचं असेल, भावनात्मक असेल, सणसणीत असेल, सेन्सेशनल असेल, भावना उद्दीपित करणारं असेल, गर्वाभिमान वाढवणारं असेल, त्याच्या गेलो आहोत आपण आहारी, ज्याच्यामध्ये आपण आपलं प्रचंड बौद्धिक करंडेपण विकत घेतलेलं आहे. म्हणजे बौद्धिक विनाशच आपण ओढवून घेतलेला आहे, शैक्षणिक, बौद्धिक, वैचारिक. आणि ही प्रचंड मोठी सांस्कृतिक हानी आहे, ही भरून यायला खूप वेळ लागणार आहे. म्हणजे गेल्या साधारण 30-40 वर्षातल्या भारतीय राजकारणांनी जर भारतीय समाजाचं प्रचंड मोठं काही नुकसान केलं असेल तर ते हे आहे की या देशाची एकूण जी काही प्रागतिक वाटचाल होती, सहिष्णू उदारमतवादाकडे जी वाटचाल होती, नव्या समकालीन जगातल्या सगळ्या मूल्यांचा स्वीकार करताना आपलं प्राचीनत्व, पारंपरिकत्व, आपलं सनातनत्व, धर्म, संस्कृती, त्यातलं काय टिकवायचं, कसं टिकवायचं आणि त्याचं अध्ययन जे आहे ते कसं करायचं, ते मूळ ग्रंथ त्यांचं वाचन कसं करायचं, या संबंधामध्ये आपण फार प्रगत माणसं होतो. युरोपियनांनी, पाश्चात्यांनी या सगळ्या विद्या आपल्यापासून घेतलेल्या आहेत आणि दुर्दैवाने आपण त्या सगळ्या गमावल्या आहेत.
हे जे आपलं बौद्धिक करंटेपण आहे, याच्याकडे आमच्या नरहर कुरुंदकरांनी फार चांगलं लक्ष वेधलं होतं. ते असं म्हणाले होते की भारतीय प्रागतिकवाची सगळ्यात मोठी हानी कशामुळे झाली, तर आपण धर्मचर्चा बंद पाडली. कारण या देशातला सगळा विचार, सगळे वाद, सगळ्या सुधारणा या मुळात कशात झाल्या? धर्मात झाल्या. पगडा कशाचा होता? धर्माचा. तो पुनरुज्जीवित केला जातोय अजूनही भारतीय राज्यघटना आल्यानंतर अधिक वेगाने. आणि आपण पुनरुज्जीवनवादी अधिक होतोय जीवनवादी असण्यापेक्षा, प्रतिक्रियावादी अधिक होतोय क्रियावादी असण्यापेक्षा. कोण काय म्हणतं त्यावर तुटून पडणं, लचके तोडणं आणि अत्यंत असभ्य आणि असांस्कृतिकपणे आपली स्वतःचीच मुजोरी जी आहे तिला प्रचंड मोठी विद्वत्ता म्हणून लाजणं, हा भारतीयांचा कधीच नसलेला स्वभाव आपण स्वीकारत अभारतीय होत गेलेलो आहोत. म्हणून प्राच्यविद्या, मानववंशशास्त्र, इतिहास, भाषा, साहित्य, संस्कृती, मानसशास्त्र, तत्वज्ञान या सगळ्या गोष्टींकडे प्रचंड दुर्लक्ष आपली शिक्षण व्यवस्था जी करते आहे, ह्या विषयाचीच तिची गरज जी संपवते आहे, ती अजून भर घालते आपल्या अप्रागतिक होण्यामध्ये, आपल्या असहिष्णु होण्यामध्ये, अविवेकी होण्यामध्ये, अविचारी होण्यामध्ये. त्यामुळे हे जे मूळ ग्रंथ आहेत, मूळ संशोधन आहेत, मूळ विद्या आहेत आणि ज्या संशोधनाधारित आहेत, नवीन आणि समकालीन ग्रंथसुद्धा, त्यांच्याकडे आता पुन्हा पुन्हा लक्ष वेधलं जाण्याची गरज आहे. म्हणून संजय सोनवणींच्या या तिसऱ्या पुस्तकावर बोलतोय. Origins of the Caste System हा त्यांचा 125 पानाचं हे पुस्तक आहे. 150 रुपये फक्त त्याची किंमत आहे. काय फार आहे का 150 रुपये वाचकासाठी? याहून स्वस्त किमतीत पुस्तकं काय विकायची असतात? अत्यंत गांभीर्याने लिहिली गेलेली प्रकाशकांनी, प्राजक्त प्रकाशननी, ज्यांनी भाषांचा उगम हे पुस्तक काढलं ना, त्यांनीच काढलेलं आहे, पुण्याच्या प्रकाशकांनी. अजून किती स्वस्तात पाहिजे पुस्तक तुम्हाला? तुम्ही बर्गर किती रुपयाचं खाता हो? 150 रुपयाचं पुस्तक तुम्ही विकत घेऊ शकत नाही? इतकं महत्त्वाचं कोणतंच तुमची गरज नाही आहे ती, कारण तुम्हाला बुद्धी, विचार हीच गरज संपलेली आहे. हे याच्यासाठी आवर्जून सांगायचं की या पुस्तकाच्या गेल्या 3 वर्षामध्ये 73,000 प्रती विकल्या गेलेल्या आहेत या इंग्रजी पुस्तकाच्या. कुठे विकल्या गेल्या? Europe, America, Australia. भारतात किती विकल्या गेल्या? 1000.
काय दाखवतं हे आपल्याला? बौद्धिकतेची, वैचारिकतेची, संशोधनपर गांभीर्याने लिहिलेल्या लेखनाची, अभ्यासकांची कशी गरज नाही आहे आपल्या समाजाला. कसं धुडकावून लावतो आपण ते. 73,000 प्रति 3 वर्षामध्ये एका मराठी महाराष्ट्रातल्या संशोधक, प्राच्यविद्या अभ्यासक जे जातात, अभिमानाची बाब नाही आहे तुमच्या आमच्यासाठी. का दुर्लक्ष करावं असं वाटतं आपल्याला अशा गोष्टींकडे सातत्याने? आणि का नुसत्या चौचालपणाकडे आपल्याला प्रचंड लक्ष द्यावं असं वाटतं रोज 24/7? याचा स्वतः आपण विचार केला पाहिजे. हा जो विक्रम आहे या पुस्तकाच्या विक्रीचा, दुर्दैवी आहे की 1000 प्रतींच्या वर भारतात विकल्या जात नाही आहे. कुठे विकलं जातं, विकलं जात नाही याच्यापेक्षा त्याची दखल घेतली जाते, त्याच्यावर अभ्यास होतो, या पुस्तकावर PhD होते आहे फ्रान्समध्ये, हे महत्त्वाचं आहे. जगाला आपल्याबद्दल, आपल्या जातीव्यवस्थेबद्दल, भारतीयांच्या मुळाबद्दल विचार करणाऱ्या, संशोधन करणाऱ्या लेखकांची पुस्तकं वाचावीशी वाटतात आणि आपल्याला स्वतःलाच आपल्या धर्माबद्दलची, जातीव्यवस्थेबद्दलची, आपल्या मुळांबद्दल चिकित्सा करणारी, आपल्या भाषांबद्दलचं काहीच वाचावं असं वाटत नाही. कुठे आहोत आपण? काय झालंय आपलं? काय करून घेतलं आपण आपलं? आरशात पहा प्रत्येक वेळेला. हा आरसा दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. मुद्दा असा आहे की सोनवणींचं हे पुस्तक आहे, तुम्हाला त्यातलं काही मान्य असो नसो ना, धुडकावून लावा ना, तुम्ही खोडून काढा ना त्यांचं म्हणणं. त्याच्यासाठी अभ्यास लागतो, विद्वत्ता लागते, व्यासंग लागतो, वाचन लागतं, मूळ ग्रंथ वाचावे लागतात. त्याच्यापेक्षा दुर्लक्षच केलेलं बरं ना अशा गोष्टींकडे. ही आपण स्वीकारलेली सोयीची व्यवस्था आहे. ही एक वेगळीच व्यवस्था आहे, नवीनच जात आहे आपली. ही अस्तित्वातच नव्हती कधी आपल्या समाजामध्ये, ती आपणच निर्माण केली आहे. ती भर आहे जाती व्यवस्थेतली वेगळी आपल्या सोयीची, सगळ्यांनी मिळून भर घातलेली आपण. सोनवणींचं हा जो जातीविषयक सिद्धांत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे जे प्रचंड महत्त्वाचा ग्रंथ आहे की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीव्यवस्थेकडे भारतीयांच्या सगळ्या गोष्टींची मूळ समस्या म्हणूनच बघितलेलं आहे. सगळ्या असमानता, विषमता, सामाजिक, आर्थिक, धार्मिक स्वातंत्र्याच्या, मानवाधिकाराच्या, या सगळ्यांचं हनन जे आहे ते आंबेडकरांच्या मते त्याचं मूळ जातीव्यवस्थेत आहे. म्हणून हे राष्ट्र म्हणून जोवर जातीव्यवस्था आहे तिचा अंत होत नाही तोवर बंधुता प्रस्थापित होत नाही, कारण हे जातींच्या कप्प्या कप्प्यामध्ये वाटला गेलेले समाज आहेत आणि हे कप्पेबंद आहेत. त्यामुळे राष्ट्र भावनाच त्याच्यामध्ये जी आहे, राष्ट्र म्हटल्याने ते राष्ट्र होत नाही, हा त्यांचा राष्ट्रवाद आहे.
<coughs> आंबेडकरांचा. ती जी चिकित्सा, अतिशय प्रभावी चिकित्सा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे आणि मुळाकडे लक्ष वेधलेलं आहे. सोनवणींनी सुद्धा आंबेडकरांच्या मते हे जे सामाजिक विषमतांचं मूळच जातीव्यवस्थेत आहे, याच्याशी सोनवणी सहमत नाही याचं लक्षात घ्या. त्यासाठी किती अभ्यास लागतो असहमत व्हायला? एखाद्या प्रचंड प्रकांड पंडिताच्या सिद्धांताच्या संबंधामध्ये असहमत व्हायला सुद्धा प्रचंड विद्वत्ता लागते, अभ्यास लागतो, व्यासंग लागतो. सोनवणींना बाबासाहेबांसारखं वाटत नाही आहे. त्यांना जातींचा उगम हा व्यवसायाधिष्ठित असं वाटत नाही. वाटत नाही म्हणजे की त्यांची भावना नाही आहे. एकूणच ते ज्या विद्यांचा अभ्यास करतात त्याच्या आधारे त्यांची काही चिकित्सा, विश्लेषण, निरीक्षणे जी आहेत ती ते मांडतात आणि त्याचा उगमही ते वेदांमध्ये शोधत नाहीत किंवा वर्णाचा जात ही ते पोट प्रकारे मानत नाही. या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण त्यांच्या मते वर्ण हे काही जातीला समतुल्य नाही आहेत. कास्ट अँड क्लास हे समतुल्य मानत नाहीत. वर्ण ही त्यांच्या मते एक वेगळी सामाजिक व्यवस्था आहे. सोनवणींचा जातींच्या मुळाबाबतची, उगमाबाबतची जी मांडणी आहे, जी चिकित्सा आहे, ती त्यामुळे थोडी वेगळी आहे आणि म्हणून ती लक्षवेधक आहे. प्रस्तुत लेखकाची म्हणजे डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशींचीच या ग्रंथाला प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेची सुद्धा तिकडे चर्चा आहे, जिथे 73,000 प्रती विकल्या गेली तिथे. किंवा जोशी आडनावाचा माणूस या ग्रंथाला कशी काय प्रस्तावना देतो, हा जो भारतीय विचार आहे तो तिकडेही पोचलेला आहे आपल्या भारतीयांच्या मार्फत. तुमचं आडनाव काय आहे याच्यावरती तुम्ही काय आहात हे ठरवणारी आपली जाती व्यवस्था वाईट आहे, पण हे आहे, सत्य आहे. सोनवणी हे प्राच्यविद्येचे अभ्यासक आहेत, संशोधक आहेत. जग सुंदर करण्याच्या विचारांनी भारलेल्या सामाजिक बांधिलकीचे कार्यकर्ते सुद्धा आहेत. नुसतेच आर्मचेअर इंटलेक्च्युअल नाही आहेत, संघर्षही करणारे आहेत. त्यांच्या या इंग्रजी ग्रंथाची काही वैशिष्ट्य आहेत.
बाबासाहेबांच्या मते जातीव्यवस्थेला जे कप्प्या कप्प्यामध्ये जिने बंद करून टाकला आहे हा समाज आणि त्यामुळे हा राष्ट्र होण्याच्या पात्रतेचा व्हायचा आहे, म्हणून जाती अंत, जातीव्यवस्थेचा अंत हे बाबासाहेबांचं अंतिम उद्दिष्ट आहे. की जात ही संस्था त्यांच्या मते सर्व प्रकारच्या विषमतांचं मूळ आहे. व्यवसायाने जाती ठरल्या असाही एक सिद्धांत आहे जातीचा उगम मानणारा. श्रमविभागणी, श्रमाचं स्वरूप, दर्जा, त्यातून जाती ठरल्या असं तो मानतो. चांगले व्यवसाय, उत्तम व्यवसाय जे होते ते करणारे लोक चांगले समजले गेले आणि अस्वच्छता मूलक जे काही व्यवसाय होते ते करणारे लोक हीन मानले गेले. याच्यामध्ये जातीव्यवस्थेचा उगम शोधणारा एक सिद्धांत आहे. पारंपरिक सिद्धांत तर जातीची उत्पत्तीच ब्रह्म्याच्या शरीराच्या विविध अवयवातून मानतो. अजून एक सिद्धांत आहे श्रेणी सिद्धांत, गिल्ड थेअरी, जी विविध जमाती, धर्म, टोळ्या यांच्यातल्या आंतरसंबंधातून जातीची उत्पत्ती झाली असं मानतो. धर्मसंबद्ध दृष्टिकोन जो आहे तो धार्मिकदृष्ट्या निषिद्ध अशा ज्या बाबी, निषिद्ध अशा ज्या उपासना, अशा ज्या बाबी असतील सगळ्या विशिष्ट अशी वेगळी निषिद्ध मानली गेलेली दैवत, यामुळे काही लोक जे वगळले गेले याच्यामध्ये जाती व्यवस्थेचा उगम मानतो. विकासक्रमानुसार एव्होल्युशन थेअरी मानणारा जो सिद्धांत आहे तो वंशपरंपरागत व्यवसाय, पुनर्जन्म, कर्मकांड, बळीप्रथा, संस्कृती संघर्ष, गावगाडा यातून जातींचा उगम मानतो. प्रश्न असा आहे की सामाजिक संरचना हीच मुळामध्ये जातीय संरचना आहे का, की जातीच्या उगमाची स्थिती तिच्यामधून निर्माण झाली, असा एक विचार करून पाहण्याची स्थिती आहे. कारण मध्ययुगीन युरोपामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या व्यवस्था, सामाजिक व्यवस्था होत्या. फक्त भारतामध्ये अस्पृश्यतेचा जो एक जात व्यवस्थेला जो एक कलंक लागला, त्यांनी जे एक विकृत वळण घेतलं, त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेकडे पाहण्याची जी काही दृष्टी आहे आधुनिक काळात आपली झालेली, तिच्यात आणि युरोपमधल्या सामाजिक व्यवस्थेत हा एक फरक आहे. अनटचेबिलिटी, स्लेवरी होती युरोपमध्ये, गुलाम होते, छळ होता, प्रचंड होता. भारतात तशी गुलामगिरी नव्हती, पण तिकडे अशी माणसाची सावली अंगावर सुद्धा घ्यायची नाही अशी अस्पृश्यता नव्हती.
सोनवणींच्या मते हिंदू समाज जोवर आपल्या मुळांचा शोध घेत नाही, हा प्रयत्न आपल्याकडे अनेकांनी केला, राहुल सांकृत्यायनांनी केला, डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी केला, त्यांचा तर प्रबंधच आहे वैदिक, मूळ वैदिक धर्मावरचा, पुरोहित धर्माचं जे काही स्वरूप आहे त्यापासून वैदिक धर्म वेगळा करणार, अनेकांनी हे डी.के. बेडेकरांनी केला, श्रीपाद अमृत डांगेंनी सुद्धा केला. हिंदू समाज जोवर आपल्या मुळांचा शोध घेत नाही तोवर तो आपलं प्राचीन उदार स्वरूप जे आहे ते जाणू शकत नाही. हा जो असहिष्णू होतो, अविवेकी होतो, केला जातो, अविचारी होतो, भावनात्मक अविचारांच्या लाटेवरती वाहत जातो, असा का होतो? कारण तो आपल्या मुळांचा शोध घेत नाही, त्याचा गांभीर्याने विचार करत नाही, मुळापर्यंत जातच नाही, काही ठाऊकच करून घेत नाही. कोणीतरी कोणाला तरी काहीतरी सांगितलेल्याच्या आधारावरती केवळ व्हॉट्सअप आणि विकिपीडिया आणि समूह माध्यमांच्या भरोशावरती लाटा उठवतो, असा जो काळ आहे या समाजाचा. सोनवणींच्या मते वर्ण ही व्यवस्था आहे, it's order, आणि त्याला धार्मिक मान्यता, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. वर्ण ही व्यवस्था आहे, तिला धार्मिक मान्यता आहे आणि सामाजिक विषमता हे वर्णव्यवस्थेचं फळ आहे, असं सोनवणींचं मत आहे. चिकित्सा आहे, विश्लेषण आहे, मांडणी आहे. आणि त्यांच्या मते जात जी आहे ही व्यवसायाधारित मात्र ती कोणतीही धार्मिक मान्यता नसलेली बाब आहे, धर्मबाह्य आहे, धर्माचं तिला काहीच अधिष्ठान नाही आहे जात या प्रकाराला, जे वर्णाला आहे. खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे जात उलट त्यांचं म्हणणं असं आहे, हे नेमाड्यांचंही म्हणणं आहे, भालचंद्र नेमाड्यांचं, की जात ही हे राष्ट्र उभे करते झाली, वर्ण नाही, जात. नेमाडे हेच सांगतात. मात्र आंबेडकरवादी हे कदापि मान्य करणार नाहीत, कारण त्यांच्या मते बाबासाहेबांनी बंधुतेला स्वातंत्र्य आणि समतेचा पाया बांधलेला आहे आणि जाती अंताशिवाय बंधुता शक्य नाही आणि बंधुतेशिवाय स्वातंत्र्य आणि समानतेला अर्थ नाही, अस्तित्वात येऊ शकत नाही. सोनवणींचा विचार हा थोडा वेगळा आहे. म्हणजे या ग्रंथलेखनाच्या मागची, या पुस्तकाच्या लेखनाच्या मागची, मांडणीच्या मागची त्यांची जी भूमिका दिसते ती हिंदू धर्म आणि वैदिक धर्मामध्ये फरक करणारी आहे. म्हणजे हिंदुत्वाला, तथाकथित हिंदुत्वाला त्याचा मूळ घालवला गेलेला जो सहिष्णू उदारमतवादी चेहरा आहे, ते स्वरूप प्रदान करण्याचा प्रयत्न सोनवणींचा आहे. हा एक खूप महत्त्वाचा आणि गंभीर प्रयत्न आहे. आर्यवंश सिद्धांतांनी सामाजिक धार्मिक व्यवस्थेची प्रचंड हानी केली, हे त्यांचं निदान जे आहे तेही अतिशय मोलाचं आहे आणि याच्याशी अनेक लोक सहमत आहेत आपल्यासारखे जगातले. आर्यवंश सिद्धांतांनी जगाची दुसऱ्या महायुद्धात केलेली हिटलरच्या मार्फतची राख रांगोळी आपण पाहिलीच आहे. त्याच्या अजूनही आवृत्त्या निघतातच आहे ठिकठिकाणी नवनाझीवादाच्या निमित्ताने, गर्वाच्या आणि अभिमानाच्या फुकाच्या निमित्ताने. प्रश्न असा आहे की मुळामध्ये जे काहीच वाचत नाहीत, काही वाचायचंच नाही आहे त्यांना, पुस्तकच विकत घ्यायचं नाही आहे कोणतंच, डोक्याला तापच नको आहे, त्यांच्या विचारच करायचा नाही त्यांना, मग त्या विचारी नाही, अविवेकी नाही, असहिष्णू नाही, तर काय होणार आहे? आक्रमकच होणार ना असा समाज, अतिरेकी होणार, प्रत्येक गोष्टीत भावनातिरेक व्यक्त करणार. अतिरेक म्हणजे काय? भावनातिरेक हाही अतिरेकच आहे ना. त्यामुळे हे जे अतिरेकी वर्तन आहे या समाजाचं, जे कधीच नव्हतं असं या पद्धतीने इतकं सुसंघटित अविवेकी वर्तन, हा चिंतेचा विषय आहे सगळ्या अभ्यासकांच्या, संशोधकांच्या, धर्माच्या, प्राच्यविद्येच्या, समाजाच्या, संस्कृतीच्या. हे पुस्तक त्यातूनच येत आहे. आणि आता काहीच ज्यांना वाचायचं नाही आहे त्यांच्या धारणांचाही विचार काय करायचा? त्यांच्या धारणा कुठून तयार होतात? कुठल्या तरी चौथ्या, पाचव्या, सातव्या माणसाच्या आठव्या गोष्टीचं ऐकलेल्या नवव्या, दहाव्या हस्ते आलेल्या 11व्या, 12व्या माणसाची भावना. आता ही कोणती भावना? ही त्याची भावना आहे का? कशी तयार होते ती? त्याची पण एक प्रक्रिया आपल्या मेंदूत चालते, ती समाजाची प्रक्रिया आहे. तिच्यावर काही आपलं शिक्षण नाही त्याच्याबद्दल, फार निरक्षर आहोत आपण आपल्या मेंदूबद्दल सुद्धा. काय भरलं जातं त्याच्यामध्ये, किती कचरा वाहतो आपण. पण अशा अविचारी, मूळ काहीच न वाचणाऱ्यांच्या तथाकथित ज्या धारणा भावना तयार झाल्या असतील त्याला प्रचंड आव्हान देणारे असे काही ग्रंथ असतात, त्यातलं हे एक आहे. आणि मुळामध्ये सोनवणींच्या या पुस्तकाचा आधार जो आहे तो बाबासाहेबांच्या जात विश्लेषणाचाच आहे. ते जे चिंतन आहे तोच त्यांचा आधार आहे. त्याचीच एक वेगळी मांडणी, वेगळी बाजू, वेगळं मत, वेगळी चिकित्सा, वेगळं विश्लेषण, वेगळी मांडणी. फक्त सोनवणींचा दृष्टिकोन बाबासाहेबांपेक्षा वेगळा आहे. प्रत्येकाला आपली मांडणी करण्याचा, दृष्टिकोन मांडण्याचा, अभ्यास करण्याचा, सिद्धांत मांडण्याचा पूर्ण अधिकार भारतीय राज्यघटनेने दिलेला आहे. त्याचा यथायोग्य वापर झाला पाहिजे.
आणि यथायोग्य वापर केव्हा होईल? जेव्हा आपण आपल्या संचिताबद्दल, ते धार्मिक असो, सांस्कृतिक असो, वाङ्मयीन असो, अतिशय गांभीर्याने विचार करणार असो. वर वर उडत उडत, गर्दी करत, टाळ्या वाजवत, गर्व आणि फुकाचा अभिमान बाळगत विचार नसतो होत, त्यांनी अविचार होत असतो. विवेकाला गर्दीची गरज नसते, विवेकाला शांत स्वभावाची, गांभीर्याने अभ्यास करण्याची गरज असते. संजय सोनवणेंच्या या पुस्तकाचं हे जे वैशिष्ट्य आहे, त्यामुळे तिथे 73,000 प्रती 3 राष्ट्रात विकल्या जातात आणि भारतात 1,000 विकल्या जातात. 150 रुपये काही फार जास्त नाही आहेत हो. घ्या, वाचा. भिन्न मत असेल तर व्यक्त करा, मांडा, असहमत व्हा, अधिकार आहे. पण असहमत केव्हा व्हाल? जेव्हा मुळातलं काही वाचाल तेव्हा. असहमत केव्हा व्हाल? जेव्हा ते वाचल्यानंतर तुमची स्वतःची जिज्ञासा जागृत होईल, तुम्ही इतर काही वाचाल आणि मग ते कसं चुकीचं आहे खोडून काढा, खोडून खोडून काढण्या इतकी विद्वत्ता आपल्या अंगी आणा. धन्यवाद.